आणि आता आपण पाहायला जाणार आहोत गणपती विसर्जनासाठी पूर्वनियोजन केलेली तयारी. चला तर मग आपण ब- पाहायला जाऊया. महानगरपालिकेने चौपाटी पहा हा किती एकदम सुंदर आणि चकाचक करून ठेवलेली आहे. विसर्जनासाठी ती संपूर्ण तयारी केलेली आहे. सफाई कामगार सुद्धा इथून फिरत आहेत. आकाशात झेपावताना विमान. लोक समुद्राच्या लाटांचा आनंद घेत आहेत. हे पहा, जागोजागी नियंत्रण कक्ष बांधलेले आहे. चौपाटीवर असलेला आहे छत्रपती शिवरायांचा पुतळा. हा आहे जुहू चौपाटीचा राजा. सर्व ठिकाणी प्रकाश योजना वगैरे करून ठेवलेली आहे बघा.
दरवर्षीच्या तुलनेपेक्षा यावर्षी इथे नियंत्रण कक्ष लावलेले आहे. बघा, पब्लिक भाविक पुढे येऊ नये म्हणून खूप सुंदर खूप सुंदर अशी योजना केलेली आहे. ते पहा, पोलीस पथक आतापासूनच इथे रेडी आहे. त्यांची गाडी सुद्धा इथे रेडी आहे. बुत्ते पहा, जागोजागी मोठमोठे बुत्ते बांधलेले आहेत. खूप सुंदररित्या असं आयोजन केलेलं आहे विसर्जनात. क्रेनची सुद्धा व्यवस्था करून ठेवलेली आहे. पोलीस आतापासून बंदोबस्तात आहे. ते पहा, इथे छोट्या गणपतींना विसर्जन करण्यासाठी इथे पाण्याचं मोठं छोटे छोटे तलाव बांधलेले आहे. स्वागत कक्ष बांधलेला आहे. निर्माल्याची कुंडी सुद्धा ठेवलेली आहे आणि छोट्या गणपतींसाठी हे छोटं तलाव पहा. पोलीस नियंत्रण कक्ष सुद्धा ठेवलेला आहे.